तुझा गृहपाठ कर. बाळा, ते बाजूला ठेव. ठीक आहे. असे वाटते की तुला थोडी मदतीची गरज आहे. मांजरीचे छोटे पिल्लू मासे पकडायला शिकते. एके दिवशी मांजरीने आपल्या पिल्लाला मासे कसे पकडायचे ते शिकवायचे ठरवले. त्या आईने आपल्या पिल्लाला भरपूर मासे असलेल्या एका तळ्याजवळ नेले आणि म्हणाली, बघूया आपण प्रत्येकी किती मासे पकडतो. त्या दोघींनी एक जागा निश्चित केली आणि मासे पकडण्याचे त्यांचे गळ सज्ज केले आणि वाट पाहू लागल्या. काहीच घडताना दिसत नसल्यामुळे त्या पिल्लाने वर बघितले तेव्हा जणू काही त्या पिल्लाला खेळण्यासाठी खुणावत असल्यासारखे हवेत बागडणारे एक फुलपाखरू दिसले. पिल्लू त्याला पकडण्यासाठी फुलपाखराच्या मागेमागे पळत गेले, पण त्याला पकडू शकले नाही आणि लवकरच ते दूर उडून गेले. पिल्लू परत येईपर्यंत तिच्या आईने एक मोठा मासा पकडलेला होता. स्पर्धा हरण्याच्या विचाराने पिल्लू चिंतातूर झाली आणि पुन्हा एकदा मासे पकडण्याचा विचार करायला लागली. थोड्या वेळाने आणखी एक सुंदर फुलपाखरू तिथे आले. त्याचे पंख खूपच मोहक रंगांचे होते. पिल्लाला आता तर ते पकडायचेच होते. पकडण्याकरता त्याचा पाठलाग करत ते गोलगोल पळू लागले, पण ते सुद्धा उडून निघून गेले. पिल्लू परत येईपर्यंत तिच्या आईने अजून एक मोठा मासा पकडलेला होता. तिने विचारले, तू दोन मोठे मासे कसे काय पकडलेस आणि मी मात्र एकही पकडू शकले नाही? तिची आई म्हणाली, तू जर एका पाठोपाठ एक फुलपाखरांच्या मागे पळत राहिलीस तर तू नेहमीच द्विधा मनस्थितीत राहशील. अशा स्थितीत तू कसे काय मासे पकडू शकणार? आता संपूर्ण दिवस संपायला आला आणि त्या पिल्लाच्या लक्षात आले की आता लवकरच अंधार होणार. तेव्हा ती न हलण्याचा निश्चय करून ठिय्या देऊन बसली. काही वेळातच तिला मासे पकडण्याच्या गळावर एक हिसका जाणवला आणि एक मोठा मासा पकडला जाण्यासाठी जसा काही तयार होता.
त्या मांजरीच्या धड्यावरून एक सुंदर गोष्ट समोर उभरून आली की आपण जर आपल्याला काय साध्य करायचे आहे यात रस घेतला तर ते आपल्याला एकाग्रतेच्या पुढच्या पायरीकडे घेऊन जाईल. आणि जेव्हा आपल्याला रुची असते आणि एकाग्रह असतो तेव्हा आपले लक्ष आजूबाजूच्या गोष्टींकडे जाऊन एकाग्रता कमी न होण्यास पायबंद लागतो आणि आपण एकाग्र राहतो. आईने जरी सर्व मासे पकडले तरी तिच्या कृतीतून ती पिल्लाला ते शिकवू शकली की तिने जर रस घेतला तर काय होऊ शकेल. जर तुम्ही संयमी राहिलात आणि जर तुम्ही फुलपाखरांमागे पळत नसाल तर.